Preview, preview.
आई-वडिलांच्चे आशीर्वाद आणि त्यांची लाभलेली पुण्याई व खंबीर साथ, त्यामुळे आज विघ्नहर रेफ्रिजरेशन हा उद्योग समूह अत्यंत उत्तुंग यशाकडे गरुड झेप घेत आहे. ही सर्व आई-वडिलांची पुण्याई आहे, असे स्पष्ट प्रतिपादन किल्ले शिवनेरीचे सुपुत्र, महाराष्ट्राच्या क्षितिजावरी व नामवंत उद्योगपती माननीय श्री सुरेशदादा सोनावणे यांनी केलं. ते त्यांच्या सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार करताना बोलत होते. आपणा सर्वांची श्रद्धा व प्रेम असेच राहू द्या, असे शेवटी ते म्हणाले. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी आमदार शरददादा सोनावणे, आमदार राम कदम, आमदार दिलीप मामा लांडे, मुंबई बँकेचे ज्येष्ठ संचालक सन्माननीय शिवाजीराव नलावडे, माजी नगरसेवक दीपक बाबा हांडे सह सुरेश दादा सोनावणे यांचा सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक यांनी शुभेच्छा देण्यासाठी प्रचंड गर्दी केली.
ज्या खंडोबारायाच्या कडे पठारावून स्वातंत्र्यवीरांनी स्वराज्याचा हुंकार दिला ती घाटकोपरची पवित्र भूमी आणि त्या पवित्र भूमीमधील आपण आज आलेलो आहोत माननीय नामवंत आणि गुणवंत व्यक्तिमत्व उद्योगपती सुरेशदादा सोनवणे यांच्या कार्यालयामध्ये आणि त्यांचा सत्तावन्नावा वाढदिवस थाटामध्ये संपन्न होत आहे आणि आनंदाचे डोही अंतरंग असाच आजचा प्रसंग आहे. बघा, काही माणसांचे विचार ही समाजाची दैवत असतात, आई वडिलांचे आशीर्वाद, त्याचप्रमाणे ग्राहकांची खंबीर साथ, त्यामुळे सुरेशदादा सोनवणे यांचा व्यवसाय आज उत्तुंग यशाकडे भरारी घेत आहे. सुरेशदादा, काय सांगाल याबद्दल आपण?
मी सुरेश दगडू सोनवणे, मी सर्वांना पहिला नमस्कार करतो. माझा आज सत्तावन्नावा वाढदिवस. माझे पिताश्री दगडूशेठ बाबुराव सोनवणे तसेच कैलासवासी सुंदरबाई दगडूशेठ सोनवणे यांच्या आशीर्वादाने मी मुंबईमध्ये उद्योग संस्था चालू केला आणि त्याला चांगल्या प्रकारे त्यांचे आशीर्वाद मिळाले, म्हणूनच मला काहीतरी मुंबईमध्ये करता आलं. आजपर्यंत सर्व त्या माझ्या मित्र मैत्रिणी सर्वांनी मला वाढदिवसाचे आशीर्वाद दिले आणि आशीर्वाद देऊन सर्वांचे मी आभारी आहे.
सुरेशदादा, आई घराचं मांगल्य असते परंतु वडील घराचा वैभव असतात. आज आपली आई हयात नाहीये. आई कवितेचे लय खरोखर देवालय, आई नारळाचं पाणी संतांची अमृतवाणी, परंतु आज दगडूशेठ सोनवणेसारखा माणूस खंबीरपणे आपल्या पाठीशी उभा आहे. काय सांगाल याबद्दल?
काल वाढदिवस होता, वडील गावावरून इथं मुंबईपर्यंत आले, वाढदिवस केला, त्यानंतर दुपारी परत गेले. कारण रात्री आम्ही बारा वाजता पण एकदा वाढदिवस साजरा केला, काल दुपारी पण वाढदिवस साजरा केला आणि दुपारनंतर ते म्हटले आता आम्हाला काम आहे, त्यामुळं त्यांना जायची वेळ आहे. कारण आता आमचं जे बॉन्डिंग आहे ते असं खूप चांगल्या प्रकारे की त्यांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय मी पुढं काय जात नाही. माझ्या दरवर्षी वाढदिवसाला ते मुंबईला आवर्जून हजर असतात.
सुरेश दादा, आज ह्या ब्ल्यू स्टार तुमची जी कंपनी आहे तिचा जो व्याप आहे तो सागरासारखा विशाल आणि हिमालयासारखा उत्तुंग झाला आहे. या यशाचं नेमकं गमक काय?
आईवडिलांचे आशीर्वाद.
सुरेश दादा, निमित्त आपल्या वाढदिवसाचे, केलेल्या कार्याच्या गौरवाचे, घडो आपल्या हातून निरंतर कल्याण आम जनतेचे, हेच अभिष्ट चिंतन आम्हा सर्वांचे. महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्ही न्यूजला आपण मुलाखत दिली त्याबद्दल आपला धन्यवाद देऊन आपलं पुढील आयुष्य चांगलं, आनंदी, सुखमय आणि आरोग्यमय जावो अशी शुभेच्छा परमेश्वर चरणी, आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करून या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.